Bye.

केती लडोचा वागेती वागेती लडोचा वागेती शाबाश वागेती लडोवीया हावा जे लाखा बंजारा राखतस हावा साधावा कोणी रवीजु वा वा लाखा बंजारा साधा कोणी द र... 22000 बळदेर जोड़ी 22 लाख बळदेर जोडी रखेस वा कतरा

રાજ્ય સરકાર તો કઈ પંત પ્રધાન તમને વાળો છે નહી તમને નાનો કોની કેવાળો છે નહી છે પણ તમારો જાગૃત રખાડો કઈ કરો અને છવા કઈ કરો મારો

कळजी हवा रामराव महाराज एकवीस दन एके पगे फुबरो रे मार समाज ने समाजीम नागदर नागदर सोनिया गांधी बोलो बोलो इंदिरा गांधी बोल मेलो इंदिरा गांधी बोलो सोनिया गांधी ने बोलो पंतप्रधान नरेंद्र मोदी ने बोलो पुणे महाराज

कैक जा जा गागा आगा आगा पेनार दादी दादा मारला का बंजारा मारला का गोर लोकूर लार लागे कोणी लोकूर बातीत थाळी मारी खादे कोणी सोता मेहनत किती सोता खादे हाम आपण लोकुलार वगजारे सा मतदान आव एक चेपटी देदी दे दे आपले घर पिले रे आणि केनी मतदान ठोक दे रे आपण मार गोर माती एक वेज हा राज्य सरकार सुद्धा थर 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 हालच वाटाणी मार समाजे कुचू जागो गोर माती जागी

That's all

हमारे अवरदेन हमारो प्रभु चव्हाण साहेब शासकीय मंत्री शासकीय मंत्री छु वाह गोरो माटी रो छोरा प्रभु चव्हाण केन गरी बळ वे लागच वाह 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 मुखेर तालुका रो हां तुषार तुश्या, राठोड वाह आमदार आमदार सन वन बी तीन वेळेस निवडणूक करतानी राज्यमंत्री कर मेले च वाह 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 एवडी देखे तो संजय राठौर वाह उस सुधा पालक मंत्री करता नहीं निवेदन छूटो हाँ इंद्रनील नायक हमारे पुष देती वाह इंद्रनील नायक राज्यमंत्री मंत्री राज्य मंत्री पानी पुरवठा रो वाह आज तमारा हमारे गोरमाटीर मई आशे नेता छबार हमारे गोरमाटीर हमारे हमारा आमदार हमारी परिसर मई वे स्वर्गवासी प्रदीप जी नायक असो आमदार स्वरूप वास वेगो या आमदार आपने लागन या मंत्री आपने लागन या ये हमारे धर्मपीठ पौरा देवी रो बाबू सिंह जी महाराज ई सुद्धा खासदार निव विधानसभा मा खासदार पण निवडण आया छे उ सुद्धा केरोच छ की मार् समाज नी एस ई नियोजन आणि एसटी मा आरक्षण मळी चाय उंदर सुद्धा